मान्सूनचा दुसऱ्या टप्प्याचा अंदाज जाहीर. विदर्भ, मराठवाडा, खानदेशात पाऊस चिंता वाढवणार. भारतीय हवामान विभागाचे महासंचालक मृत्युंजय मोहपात्रा यांनी 2024 या वर्षाच्या मान्सूनच्या हंगामाचा दुसऱ्या टप्प्याचा आणि ऑगस्ट महिन्याचा अंदाज जाहीर केला. हवामान विभागाच्या दुसऱ्या टप्प्याच्या अंदाजानुसार जून आणि जुलै महिन्यात देशात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडला. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात सरासरी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. हवामान विभागानं येणाऱ्या ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात देशात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याचा देखील अंदाज जाहीर केला आहे. संपूर्ण देशातील बऱ्याच भागांमध्ये या दोनही महिन्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस राहील असं देखील शक्यता वर्तवण्यात आली आहे. मान्सूनच्या दुसऱ्या टप्प्यातील अंदाजानुसार महाराष्ट्राचा विचार केला तर मराठवाडा आणि खानदेश आणि विदर्भाच्या अनेक भागांमध्ये ऑगस्ट महिन्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सोबतच मध्य महाराष्ट्र आणि कोकणात सरासरी पाऊस पडेल असा देखील अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. एकंदरीत ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात पाऊस सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता आहे.